नमस्कार, मी प्रमोद, तुमच्या या आठवड्याचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. मागच्या आठवड्यात आपण सोनं आणि डॉलर यांचं नातं पाहिलं. सोन्याचे भाव का वाढत आहेत हे आपण थोडक्यात आढावा घेतला, कारण की ते चलनाशी लिंक होतं. आता त्याच्या शेवटचा आणि पुढचा भाग मी सांगत आहे की सोनं आणि चांदी हे सध्या जी रॅली आलेली आहे, जवळपास 70% ते 90% अप्रिशिएट झालेले आहे. सोनं 70% अप्रिशिएट झालेलं आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत, चांदी 80-90% अप्रिशिएट झालेलं आहे पर किलोमध्ये. तर असं का होत आहे? याचं कारण असं आहे की सोनं हे लॅब ग्रोन करता येत नाही, आर्टिफिशियल सोनं करता येत नाही. आपण फार फार तर सोन्याचा मुलामा देणारे दागिने करू शकतो. त्याच्यामुळे सोनं हे नैसर्गिकरित्याच मिळवावं लागतं आणि सोनं हे मुळात साठवण्याची टेंडन्सी असते. भारतात तर सोनं हे स्त्रीधन समजलं जातं आणि एक इन्व्हेस्टमेंट ऑप्शन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि वर्षानुवर्ष लॉकर्समध्ये असतं ते. ते चलनामध्ये फिरत नसतं. त्याच्यामुळे त्याचा सप्लाय लिमिटेड आहे आणि भाव तो राखून असल्यामुळे शतकानुशतकं त्याची डिमांड वाढतच जाते आहे, त्यामुळे त्याचा भाव वाढत आहे. हे त्याचं मूळ कारण आहे. आणि लॅब ग्रोन होतं, आर्टिफिशियल करता येत नाही. त्या मानाने diamond आणि मोती हे लॅब ग्रो करता येतात, आर्टिफिशियल करता येतात. त्याच्यामधनं diamond आणि मोती हे नॅचरल आहे का लॅब ग्रोन आहे हे आता डिस्टिंग्विश करूनच विकायला यायला लागले आहेत. त्यामुळे त्यांच्या भावात बरीचशी स्थिरता आलेली आहे, त्याच्या भावामध्ये वाढ होत नाही आहे. तसं सोन्या आणि चांदीच्या बाबतीत नाही आहे. आणि चांदीच्या बाबतीत तर अजून विशिष्ट गोष्ट म्हणजे चांदीचं हे विद्युत वहन करण्याची जी कॅपॅसिटी आहे, ज्याला इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतात, ती कॉपर आणि अल्युमिनियमपेक्षा खूप चांगली आहे. शिवाय ज्या फिजिक्समध्ये मेलियाबिलिटी आणि डक्टॅबिलिटी, म्हणजे ते सॉफ्ट मेटल असल्याकारणाने तारमध्ये पण लवकर कन्व्हर्ट करता येतं आणि सहज वाकवता पण येतं. त्यामुळे देखील इंडस्ट्रियल यूज त्याचा खूप वाढलेला आहे. म्हणजे industries apart from ornament demand, म्हणजे दागदागिन्यांच्या डिमांडच्या व्यतिरिक्त कारखान्यातील डिमांड चांदीचा खूप वाढलेला आहे. त्यामुळे चांदीचे भाव सध्या खूप वाढत आहे आणि ते वाढतच जाणार आहे, कारण की त्याला काही सबस्टिट्यूट नाही आहे. नेचर्सकडनं मिळणारे हे जे दोन एलिमेंट्स आहेत, पिरियॉडिक टेबलमधले जे दोन एलिमेंट्स आहेत, याला कोणतेही सबस्टिट्यूट नाही आहे, लॅब ग्रोन सबस्टिट्यूट नाही आहे आणि डिमांड वाढतच चालली आहे, त्यामुळे भाव देखील वाढतच चाललेला आहे. आणि एक साधारण एक जागतिक अशांतता जिथे जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा सगळे ॲसेट क्लास सोडून बाकीचे ॲसेट क्लास म्हणजे जसं cash, dollar, real estate, farming, वगैरे हे जे काही asset, intellectual property right किंवा पेंटिंग्स, ऑर्नामेंट्स, आर्टिफॅक्ट्स हे सगळे विविध प्रकारच्या असेट क्लासेस आहेत. या असेट क्लासची जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते, जिओ पॉलिटिकल टेन्शन्स असतात, तेव्हा सगळ्यात जो काय अश्युअर्ड मनी एक्सचेंजिंग हँड्स ज्याला म्हणता येईल ते सोनं आहे आणि चांदी आहे. त्यामुळे देखील जगातले सगळ्या रिझर्व्ह बँक टनांमध्ये सोनं खरेदी करत आहे सध्या. आणि या त्यांच्या टनांमध्ये सोनं खरेदी करण्यामुळे जागतिक टंचाईला आणि जागतिक डिमांडला अजूनच भावच येत आहे. आणि हे जे काही सध्या जिओ पॉलिटिकल टेन्शन्स आहेत जगभर आणि त्याच्यात जे काही मॅनमेड ट्रम्प टॅरिफमुळे जे काही सगळे टॅरिफ वॉर सुरू झालेलं आहे, त्यामुळे लोक आपलं कॅश, आपले इन्व्हेस्टमेंट्स, आपले गव्हर्मेंट बॉन्ड्स आणि डिबेंचर्समधले इन्व्हेस्टमेंट्स मोडून देशचे जे काही सेंट्रल बँक आहेत, देशांचे जे काही सेंट्रल बँक्स आहेत, त्या देखील सोन्यातच गुंतवणूक करत आहेत. तर ही जी रॅट रेस म्हणा, मॅड रेस म्हणा, जे काय असेल त्याच्यामुळे देखील सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. त्यामुळे इथून पुढे कमीत कमी 3-4 वर्ष तरी ही रॅली अशीच चालत राहील. क्लासिकल हिस्ट्री, क्लासिकल डाटा हेच सांगतो की सोनं एकदा पुढं गेलं की साधारण मागे येत नसतं, किंवा आलं तरी ते इतकं पुढं गेलेलं असतं की 5-10 टक्क्याची जर काय त्याला करेक्शन जरी आलं तरी ते 100 टक्क्याच्या करेक्शनला 5-10 टक्क्याचं करेक्शन खाऊन टाकतं. त्यामुळे हे एक सेफ असेट क्लासच आहे, हे असंच राहणार आहे. हिस्ट्री तरी असंच सांगते आणि त्याचे कारणं पण तुम्हाला सांगितले की असं का होत आहे. तेव्हा जोपर्यंत सगळीकडे पुन्हा जिओ पॉलिटिकल टेन्शन्स कमी होत नाहीत, सगळीकडचं जोपर्यंत बिझनेस एन्व्हायरमेंट बिझनेस फ्रेंडली होत नाही, जागतिक शांतता लाभत नाही, युद्धजन्य परिस्थिती कमी होत नाही, तोपर्यंत हे असंच राहील असाच अंदाज आहे. यावर्षीचा हे कन्क्लुडिंग माझा सोने आणि चांदीवरचा कन्क्लुडिंग भाग कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये चर्चा करा, मला फीडबॅक द्या. Thank you. Have a good weekend.